रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं शंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात. औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, औंदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. ठाण मांडिले कुंतलगिरी, राहिले शिखर शिंगणापुरी. ठाण मांडिले कुंतलगिरी, राहिले शिखर शिंगणापुरी. करीन पूजा तुझी मी भक्ती रसात, करीन पूजा तुझी मी भक्ती रसात. औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात, औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, मोठ्या महादेवा धावून याव दुःखात. औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात, औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात. यात्रेला येईन वर्षा काठी, कावड तुझी घेऊन पाठी. यात्रेला येईन वर्षा काठी, कावड तुझी घेऊन पाठी. नाऊ घालीन तुला मी दह्या दुधात, नाऊ घालीन तुला मी दह्या दुधात. औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात, औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, मोठ्या महादेवा धावून याव दुःखात. औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात, औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात. मुंगीचा शंभू उद्धार केला, मुंगी घाट झाला अमर. मुंगीचा शंभू केला उद्धार, मुंगी घाट झाला अमर. रूप हे शंभू तुझे चराचरात, रूप हे शंभू तुझे चराचरात. औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात, औंदाच वरी सजाऊ दे माझं सुखात.
मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, औंदाच वरीस जाऊ दे माझं सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. आल्या गेल्याचा तुरेवाली केलीस त्याची तू रखवाली, आल्या गेल्याचा तुरेवाली केलीस त्याची तू रखवाली. भक्तांचा उद्धार करशील एका क्षणात, भक्तांचा उद्धार करशील एका क्षणात, औंदाच वरीस जाऊ दे माझं सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझं सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, मोठ्या महादेवा धावून याव दुःखात, औंदाच वरीस जाऊ दे माझं सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझं सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझं सुखात, जाऊ दे माझं सुखात. धन्यवाद.